रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघाच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या गुणगौरव समारंभासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र विधानसभेचे सन्माननीय सचिव आणि भंडारी समाजातनं पहिले झालेले सचिव आदरणीय सन्माननीय जितेंद्र मोरे सर, सन्माननीय मायनक सर, सन्माननीय नवीनचंद्रजी बांदोडेकर, उपस्थित असलेले माझे मित्र आशिषजी पेडणेकर, मला या ठिकाणी ज्यांनी बोलवलं ते माझे कॉलेजपासूनचे मित्र राजीवजी कीर, व्यासपीठावर उपस्थित असलेले राजेंद्रजी बिर्जे, विलासजी भोसले, सुनील शेठ भोंगळे, प्रसन्नाजी तांबुलकर, साईनाथजी नागवेकर, सर्व सन्माननीय मान्यवर, सर्व विद्यार्थी सत्कारमूर्ती बंधू आणि भगिनी, आजच्या कार्यक्रमाला येत असताना या तालुक्याचा आमदार म्हणून आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला देखील मनापासूनचा आनंद आहे की मला आयुष्यात जेवढे मार्क्स मिळाले नाही तेवढे मार्क्स अनुभवण्याची संधी आज मला मिळाली. आणि काही विद्यार्थ्यांना 93% मार्क आहेत, काही विद्यार्थ्यांना 87% मार्क्स आहेत, काही विद्यार्थ्यांना 73% मार्क्स आहेत. काल देखील एका मी विद्यार्थ्यांच्या असाच कार्यक्रमाला गेलो होतो आणि तिथं मी आशिषजी असं सांगितलं प्रामाणिकपणाने की माझे 10वीचे आणि 12वीचे मार्क एकत्र केले तरी 80% होते. मला तिकडे काही जमलं नाही म्हणून मी राजकारणात आलो अशातला पण भाग नाही, पण विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक केलं पाहिजे. आज अनेक विद्यार्थ्यांनी स्वतःचं करिअर देखील निवडलेलं आहे. मी अनेक विद्यार्थिनी भगिनींना जेव्हा मी व्यासपीठावर विचारलं, तुम्ही फ्युचरमध्ये काय करणार आहात, तुमचं भविष्य काय आहे? एक मात्र नक्की आहे, मोठं झाल्यानंतर या रत्नागिरीचं नाव मोठं करण्याची ताकद माझ्या विद्यार्थ्यांना. एखाद्या विद्यार्थ्यांना मला सांगितलं की सीए झाली फर्स्ट अटेम्प्ट मध्ये झाली, त्याच्यामुळे आपल्याकडे एज्युकेशनल पोटेन्शियल देखील आहे. आपल्या एखादी गोष्ट हातामध्ये घेतली किंवा समाजाची असेल, सामाजिक कामाची असेल, ते तडीला नेत आहे. हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी देखील त्यांच्याकडनं बघितलेलं आहे. आज रत्नागिरीच्या प्रवेशद्वारावर आज रत्नागिरीच्या प्रवेशद्वारावर दानशूर बाबाजी किरांचा पुतळा असावा, स्मारक असावा, असं गेली 50 वर्षापासून ती मागणी होती. पण भोळेसाहेब त्यांच्या मागणीनं करत ती मागणी पूर्ण करण्याची संधी नियतीनं माझ्या नशिबात आणून ठेवली. पण अजून 2 महिन्यानंतर या देशातलं सगळ्यात मोठं दानशूर बाबाजी किरांचं स्मारक जर कुठं होत असेल तर ते माझ्या रत्नागिरीमध्ये होत आहे, हे देखील मला होतंय, हे देखील मला सांगताना मगाशी कुठेतरी सांगितलं की आठवीतल्या धड्यातला पॅरा बदलला म्हणून माझं खरं तर कौतुकास पात्र दिव्या आहे. तिनं जर चूक काढली नसती आणि राजू किराला सांगितली नसती तर ते काय आंदोलन झालं नसतं, आणि आंदोलन झालं नसतं तर सरकारला ही चूक कळली नसती. त्याच्यामुळे सगळं जे श्रेय आहे ते दिव्याचं आहे, मला प्रामाणिकपणाने सांगतो. आणि याचा जाणीवपूर्वक मी उल्लेख का करतोय तर आमच्या पुढची पिढी वाचते, वाचून त्याच्यावर स्वतःचं मत प्रदर्शित करते आणि वाचलेलं जर चुकीचं असेल तर त्याच्यामध्ये सुधारणा करण्याची जाणीव सरकारला करून देते. हे जर कुठे घडत असेल तर ते माझ्या रत्नागिरीमध्ये. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना मला एक विनंती करायची, आता तर तुम्हाला रत्नागिरीतनं बाहेर देखील शिकायला जायची आवश्यकता नाही. तुम्ही एवढे चांगले मार्क्स मिळवताय, त्याच्यामुळे तुम्हाला जर मेडिकल कॉलेजला जायचं असेल तरी देखील रत्नागिरीमध्ये मेडिकल कॉलेज आहे. तुम्हाला इंजिनिअरिंगला जायचं असेल तरी रत्नागिरीमध्ये इंजिनिअरिंग कॉलेज आहे. तुम्हाला डी फार्मला जायचं असेल, बी फार्मला जायचं असेल, एम फार्मला जायचं असेल तरी आपल्या रत्नागिरीमध्ये कॉलेज आहे. तुम्हाला नर्सिंगला जायचं असेल तर ANM JNM college देखील रत्नागिरीमध्ये आहे. आणि महाराष्ट्रातलं रतन टाटांच्या नावानं सगळ्यात मोठं स्किल सेंटर जर कुठं होत असेल तर ते आपल्या रत्नागिरीमध्ये होतंय. त्याच्यामुळे आता तुम्हाला शिकायला बाहेर जायची अजिबात आवश्यकता नाही. स्वतःमधला टॅलेंट आहे तसा आपण जर टिकवला तर आई वडिलांच्या समोरच आपण शिक्षण घेऊ शकतो. एवढा चांगला एज्युकेशनल हब आज आपण रत्नागिरीमध्ये बनवण्यामध्ये यशस्वी आहोत. शेवटी मार्क्स आपण मिळवत असतो, पण या मार्क्स बरोबर आपण संस्कार देखील शिकला पाहिजे. या मार्कांबरोबर आपल्या ज्या परंपरा आहेत त्या देखील आपण सांभाळल्या पाहिजे. अशी जी मी अभिमानाने सांगतो, आज मी राज्याचा उद्योगमंत्री आहे. तुम्हाला माहिती आहे मी अनेक वेळा परदेशामध्ये जातो, पण अनेक वेळा परदेशामध्ये गेल्यानंतर बाकीचे लोक फाडफाड इंग्रजी बोलतात, मी मराठी बोलतो, मला कुठेही कमीपणा वाटला नाही. आणि मराठी बोलत बोलतच या राज्यामध्ये 15,74,000 कोटी रुपयाची गुंतवणूक ही आम्ही आणू शकलो. त्याच्यामुळे ज्या राज्यामध्ये आपण राहतो, ज्या जिल्ह्यामध्ये राहतो, त्या मातृभाषेला आणि मायबोलीला देखील आपण तेवढ्याच चांगल्या पद्धतीचा आदर निर्माण केला पाहिजे. आज मला राजूनी बघा, राजू कुठचीही संधी सोडत नाही.
जे काय पाहिजे ते करून घ्यायचे, चिठ्ठी परत पाठवली. मला म्हणाला स्मारक बांधून दिलं 5 गुंठेच्या जागेतच आहे. राजूची ही सवय कॉलेज पासून आहे. आता त्याला माहिती आहे मी घोषणा केल्याशिवाय इथं जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे मी भंडारी समाजाचा प्रत्येक वरिष्ठ मंडळींना आज या ठिकाणी सांगतो की राजूने जी 5 गुंठ्याची मागणी केलेली आहे ती 5 गुंठे जागा देखील स्मारकाला दिली जाईल. कारण हे जे स्मारक आहे हे राजकीय स्मारक नाही. हे स्मारक जे आहे हे रत्नागिरीचा संस्कार जगाला दाखवणारं स्मारक. मी ज्याचा मगाशी उल्लेख केला की नोकरीच्या निमित्तानं एखादी व्यक्ती रत्नागिरीवरून मुंबईला जाते, शापूरजी पालनजीकडे कामाला राहते आणि त्याच्यानंतर शापूरजी पालनजीलाच कॉम्पिटिशन करून मुंबईवर रत्नागिरीचं वर्चस्व आहे ही सांगण्याची ताकद ज्या रत्नागिरीकरांनी निर्माण केली त्याचं नाव म्हणजे दाजी. आणि म्हणून मला विद्यार्थ्यांना सांगायचं की आपल्याला आयडॉलची गरजच नाही. आज हे रत्नागिरी शहर, रत्नागिरी जिल्हा ही नररत्नांची खाण आहे. आपण मुद्दाम जर अभ्यास केला, शांत मनानं अभ्यास केला, डोळे बंद करून विचार केला तर आपल्याला कोणाच्याच आदर्शाची गरज नाही. आपल्याकडे आदर्श आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं रत्नागिरी जिल्हा पावन झालेला आहे. आपल्याला वारसा आहे तो छत्रपती संभाजी महाराजांचा आहे. त्या छत्रपती संभाजी महाराजांचं वास्तव्य आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, अनेक माझे विद्यार्थी वकील झाले, आपल्याला कदाचित माहिती असेल की स्वतः भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या न्यायालयामध्ये वकिली केलेली आहे, त्यांचा आपल्याला वारसा आहे. लोकमान्य टिळकांचा आपल्याला वारसा आहे, त्यांचं वास्तव्य 13 वर्ष या रत्नागिरीमध्ये होतं, त्या विदा सावरकरांचा आपल्याला वारसा आहे. आपल्याला महर्षी कर्वेंचा वारसा आहे, आपल्याला कान्होजी आंग्रेंचा वारसा आहे, आपल्याला साने गुरुजींचा वारसा आहे. मला असं वाटतं की याच्यापेक्षा पुढचा वारसा तो काय असतो? आई वडिलांचा वारसा तर आपल्याला जपायचाच आहे, आई वडिलांनी दिलेली संस्कृती आपल्याला जपायचीच आहे. पण आपले हे कोकण, ज्या कोकणानं पहिल्यांदा या भारताला 6 भारतरत्न दिले, अशा पद्धतीचा कोकण जर आपल्याला आहे त्याच्यापेक्षा शैक्षणिक बलशाली करायचा असेल तर माझ्या सगळ्या रत्नागिरीच्या विद्यार्थ्यांनी एक संकल्प केला पाहिजे. मी किती जरी मोठा झालो तर मी माझ्या वाडीला, माझ्या रत्नागिरी शहराला, माझ्या रत्नागिरी तालुक्याला, माझ्या रत्नागिरी जिल्ह्याला मी कधीही विसरणार नाही. ही शपथ आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं. राज्याच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री मी होतो नवीनजी. अनेक विद्यार्थ्यांना मी परदेशामध्ये पाठवलं, पण दुर्दैवानं सांगावं असं वाटतं की गेलेला विद्यार्थी परत महाराष्ट्रामध्ये परत शिकायला शिकून येतो का, त्याचं उत्तर नाही असं आहे. किमान 80% विद्यार्थी तिथंच राहतात आणि 20% विद्यार्थी या ठिकाणी येतात. त्याच्यामुळे आपल्या मायभूमीवर, आपल्या रत्नागिरीवर प्रेम असणं गरजेचं आहे. मी कितीही मोठा झालो, तरी मी रत्नागिरीचा आहे हे सांगताना अभिमान वाटला पाहिजे आणि तो आदर्श या भोळे साहेबांकडे घ्या. आज महाराष्ट्राच्या विधानसभेचे ते सचिव आहेत, मला देखील बोलायला जायचे की नाही ते ठरवतात विधानसभेमध्ये. तेव्हा अशी व्यक्ती ज्यावेळी मला भेटते, मी त्यांच्या तोंडावर सांगत नाही, ज्यावेळी मला विधानसभेच्या पहिल्या दिवशी भेटते ते भोळे साहेब मला पहिल्यांदा विचारतात की आपलं रत्नागिरी कसं आहे. आणि म्हणून ज्या व्यक्तीला एवढं मोठं झाल्यानंतर देखील रत्नागिरी आठवतं, अशा व्यक्तीचा आदर्श आज आपल्याकडे प्रत्येकाकडे मोबाईल आहे. मोबाईलवर न बोललेलं बरं, माझी मतं कमी होऊ शकतात, पण मोबाईलचा वापर किती चांगल्या पद्धतीनं करायचा आणि किती वाईट गोष्टीसाठी करायचा हे देखील या पिढीनं समजून घेतलं पाहिजे. मी असा एक भाग्यवान माणूस आहे, असे जे तुम्ही पण असाल, भोळे तुम्ही पण असाल, आम्ही टेप रेकॉर्डर बघितलेला आहे. त्या टेप रेकॉर्ड मध्ये कॅसेट टाकून कितवं गाणं लावायचं आणि ते जर आम्हाला लावता आलं नाही तर रेनॉल्डचं पेन यायचं, तुम्हाला माहिती, ते रेनॉल्डचं पेन त्या कॅसेटमध्ये घालायचं, कॅसेट फिरवायची आणि पुन्हा कॅसेट लावायची. हा जमाना देखील आम्ही VCP बघितलेला आहे, आम्ही VCR बघितलेला आहे. गणपतीच्या पहिल्या रात्री कुठच्या तरी व्हिडिओ सेंटरवर जायचं, 15 रुपयानं, 25 रुपयानं, 30 रुपयानं 5-5 10-10 कॅसेट आणायच्या आणि आई वडिलांना बरोबर घेऊन ते 5-5 पिक्चर एका रात्रीच बघायचे. कारण पैशाची कमतरता होती. VCP आपल्याकडे नव्हता, VCR आपल्याकडे नव्हता. माझ्याकडे तर मी गावाला ज्यावेळी जायचो तेव्हा VCP आणि टीव्ही देखील आम्ही भाड्यानं आणायचो, कारण त्या 5 दिवसामध्ये आम्हाला किमान 15 पिक्चर बघायचे. पुढे जाऊन पेजर आला, पेजर देखील आम्ही वापरला. त्याच्यानंतर CD आली, CD देखील आम्ही वापरला. त्याच्यानंतर पेनड्राईव्ह आला, तो देखील आपण वापरला. हे सगळं करत करत आम्ही आयफोनकडे आलो. पण दुर्दैवानं की सुदैवानं मला माहित नाही, ही पिढी डायरेक्ट आयफोन बघते, ही पिढी डायरेक्ट टॅब बघते. त्याच्यामुळं मागचं महत्व किती आहे, मागच्या वस्तूंना महत्व किती आहे या पिढीला अजून कळलेलं नाही. म्हणून इतिहासात जाऊन डोकावणं गरजेचं आहे. आणि इतिहासात जाऊन डोकावताना आपल्या आई वडिलांनी देखील हालापेष्टा किती काढल्या आहेत, आपल्या मुलांना शिकवताना आई वडिलांनी देखील काय काय केलंय हे जर आपण कायम डोळ्यासमोर ठेवलं तर चांगल्या पुरताच मोबाईलचा वापर होऊ शकतो. मी तर अशी जी एक मोहीम उघडली रत्नागिरीमध्ये की कुठच्याही परिस्थितीमध्ये या डिसेंबर पर्यंत हा रत्नागिरी जिल्हा अंमली पदार्थ मुक्त जिल्हा आपल्याला करायचा. आणि नुसतं करून थांबलो नाही, अनेकाला चेष्टा वाटली. मी जेव्हा घोषणा केली तेव्हा पुढच्या 15 दिवसात 9 लोकांना तडीपार केले, 9 लोकांना.
ज्यांनी अंमली पदार्थाचं सेवन करण्याचा धंदा उघडला, ज्यांनी अंमली पदार्थ आणून माझ्या या नव्या पिढीला बर्बाद करण्याचं काम केलं, ते 9 लोक आजपर्यंत इतिहास होता जिल्ह्यातनं तडीपार व्हायचे. मी तर तडीपार करताना कोकणातनं तडीपार केलं. एकही माणूस त्या 9 जणांतला जर या कोकणाच्या जिल्ह्यामध्ये दिसला तर त्याच्यावर मकोका लावा, अशा पद्धतीच्या पालकमंत्री म्हणून माझ्या सूचना आहेत. मला असं वाटतं की विद्यार्थ्यांनी या मोहिमेमध्ये सामील झालं पाहिजे. आज आपल्याला बघायला मिळतं की महाराष्ट्राच्या अनेक शाळांमध्ये 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांच्या दप्तरामध्ये गांजा सापडला, 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांमध्ये MD ची पावडर सापडली. एवढंच जमलं नाही तर काही लोकांनी ब्रेडला आयोडेक्स लावून देखील खाण्याचा प्रयत्न केला. ही जर संस्कृती माझ्या रत्नागिरीमध्ये येत असेल तर ते मोडून काढण्यासाठी शिकलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी एक चळवळ उभी केली पाहिजे. मी तर पोलिसांना स्पष्ट सांगितलेलं आहे, कुठच्याही परिस्थितीमध्ये पोलिसांनी जर अशा प्रवृत्तीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला तर पोलिसांच्या नुसत्या बदल्या नाही तर सस्पेंड करण्यापर्यंत पालकमंत्री म्हणून मी जाणार आहे. ही माझी भूमिका आहे आणि या मोहिमेमध्ये पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी देखील सामील झालं पाहिजे. आता मला आशिषजी सांगत होते की मुलांच्या नोकऱ्यांचं काय. आशिषजी एक किस्सा मी तुम्हाला सांगतो, तुम्ही देखील उद्योग क्षेत्रामध्ये काम करता आणि मला विद्यार्थ्यांना आणि विशेषतः विद्यार्थ्यांच्या पालकांना एक विनंती करायची, प्रकल्प आणायला वेळ लागत नाही, पण प्रकल्प आल्यानंतर त्याचं समर्थन देखील करायला शिकलं पाहिजे. मी एकदा दावोसला गेलो होतो, स्वित्झर्लंडला, पोलाद क्षेत्रातले ज्यांना पितामह म्हणतात ते लक्ष्मी मित्तल मला भेटले होते. मी त्यांना सांगितलं की सर हमारे यहाँ पोलाद का कारखाना लगाओ. प्रसन्नजी त्यांनी काय मला सांगितलं माहिती का, चेष्टेने सांगितलं, पण ते मी गांभीर्याने घेतलं. मला म्हणले तुझ्या घराच्या बाजूला एखादी स्वतःची जागा आहे का तुझी? मी म्हटलं आहे. म्हणले पहिले तिथं पिठाची चक्की टाक आणि पिठाची चक्की टाकल्यानंतर जर विरोध झाला नाही तर मला सांग, मी 5000 कोटीचा प्रकल्प त्या ठिकाणी टाकतो. म्हणजे आपली मानसिकता आपण सुधारण्याची गरज आहे. आपल्या जिल्ह्यावर, आपल्या कोकणावर जो काळा डाग आहे की आम्ही प्रत्येक प्रकल्पाला विरोध करतो, तर आपण कुठेतरी या विद्यार्थ्यांना नोकऱ्या जर आई वडिलांच्या समोर पाहिजे असतील तर या विद्यार्थ्यांनी देखील एक संकल्प केला पाहिजे की येणाऱ्या चांगल्या प्रकल्पाचं आम्ही समर्थन करू. आज 3 मोठे प्रकल्प रत्नागिरीमध्ये येत आहेत. एक VIT semi कंडक्टरचा प्रकल्प येतो, त्याच्यामध्ये कोण नोकरी करणार आहे? 20,000 मुला मुलींना आपल्याला रोजगार द्यायचा आहे. अंबानींचा डिफेन्स क्लस्टर या ठिकाणी येतोय, तिथे 7,000 विद्यार्थी कामाला लागणार आहेत, ते काय बाहेरचे आपल्याला आणायचे नाही. आणि गणेश नेबेचा डिफेन्सवरचा ब्रिज तयार करण्याचा कारखाना हा रत्नागिरीमध्ये येतोय, त्याच्यामध्ये देखील विद्यार्थी लागणार आहे. आणि चोडणकर नावाचा एक मराठी उद्योजक आहे, आपल्याला माहित असेल, RRBचा मालक, त्याचा पार्टनर सचिन तेंडुलकर आहे, त्याला देखील रत्नागिरीमध्ये आणण्याचा आपण प्रयत्न करतोय, जेणेकरून त्याच्यातनं देखील 2,000 लोकांना रोजगार मिळणार आहे. पण जर आपल्याकडची मुलं आलीच नाही तर परराज्यातनं आणावीच लागणार आहे. पण आपल्या विद्यार्थ्यांनी ते का शिकायचं नाही? आणि ते शिकण्यासाठीच रतन टाटांच्या नावानं फार मोठं स्किल सेंटर आपण उभं करतो. विरोध करायचा असतो, मला मान्य आहे, एखादी जर वाईट गोष्ट असेल तर विरोध करायचा असतो, पण माझ्या घरच्या मुलाला जर माझ्या डोळ्यात एखाद नोकरी लागणार असेल तर त्या प्रकल्पाचं आपण समर्थन केलं पाहिजे. विद्यार्थ्यांना माहिती म्हणून सांगतो, कदाचित तुम्हाला माझ्या भाषणाचा कंटाळा येईल, पण एक वस्तुस्थिती सांगतो. आपल्या तालुक्यामध्ये धीरूभाई अंबानींच्या नावानं एक डिफेन्स सिटी होती, मी ती जाहीर केली. जाहीर केल्यानंतर रत्नागिरीत आलो. रत्नागिरीमध्ये सोशल मीडियावर मी बघितलं की उदय सामंत रत्नागिरीमध्ये दारुगोळाचा कारखाना, दारुगोळा म्हणजे मानसिकता बनवण्याची प्रॅक्टिस बघा किती चांगली आहे. मी ज्यांनी बातमी दिली त्याला बोलून घेतलं. मी त्याला म्हटलं, बाबा तुला कुणी सांगितलं मी दारुगोळ्याचा कारखाना आणतो? ते म्हणले नाही, तुम्ही दारुगोळ्याचा कारखाना आणतो. परंतु एवढ्यापर्यंत थांबला नाही. ते म्हणाले तुम्ही भुयार काढताय 300 मीटर जयगडमध्ये आणि त्या भुयारीच्या पायथ्याशी जाऊन तुम्ही दारुगोळा बनवणार आहे. म्हटलं तुला नोबेल पारितोषिक दिलं पाहिजे, तू नोबेल पारितोषिकाला पात्र आहे, तू सर्वसामान्य नाही, तू एक्स्ट्राऑर्डिनरी आहे. अशा भूलतापांना विद्यार्थ्यांनी कधी बळी पडू नका. कसला कारखाना होतोय तुम्हाला अभिमान वाटेल असा कारखाना. आपण पुलवामाचा परवा युद्ध बघितलं. पुलवामाच्या युद्धामध्ये शस्त्र वापरली गेली, पण जमिनीवरचं युद्ध झालं नाही. जर जमिनीवरचं युद्ध झालं तर आज आपली परिस्थिती अशी आहे की मेक इन इंडियाची प्रत्येक माणसाला घराच्या बाहेर पडलं पाहिजे आणि त्या प्रकल्पाचं समर्थन केलं पाहिजे. आणि देशप्रेम आहे, कुठेही त्याच्यामध्ये चार पैसे कोण खाणार नाही, सगळा त्याच्यावर डिफेन्सचा कंट्रोल आहे. आणि एखादा डिफेन्सचा प्रोजेक्ट जर आपल्याकडे येत असेल तर तो विद्यार्थ्यांच्या सोयीचा आहे. त्याच्यातलं एकही लेथ माझा असणार नाही. जे काही पिस्तल त्याच्यावर डिफेन्सचा कंट्रोल आहे आणि एखादा डिफेन्सचा प्रोजेक्ट जर आपल्याकडे येत असेल तर तो विद्यार्थ्यांच्या सोयीचा आहे. त्याच्यातलं एकही लेथ माझा असणार नाही. जे काही पिस्तल बनवायचे असेल ते लेथवर बनवायचे आहेत, ते ऑटोमॅटिक लेथ आहेत, त्यातला एकही <clears throat> lathe हा माझा असणार नाही. पण हे देखील अशा सत्कार समारंभाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी याची जनजागृती केली पाहिजे. आज VIT semi conductor कारखाना येतोय, माझ्या मोबाईलमध्ये अशी आहे, 500 लोकांना आपण अट घातली. महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये पहिल्यांदा रत्नागिरीचा आमदार आणि राज्याचा उद्योगमंत्री यानं VIT semi कंडक्टरला अट घातली की माझ्या जिल्ह्यातली 1500 मुलं तुम्ही मोफत परदेशामध्ये घेऊन जायची आणि सेमी कंडक्टरवर ट्रेनिंग घेऊन फुकट आणायची. हे देशातला पहिला MOU करणारा तुमचा आमदार आहे, तुमचा उद्योगमंत्री आहे. पण काही लोकांना हे कळत नाही, काही लोकांना हे समजत नाही, विरोधाला विरोध करतात. यासाठी मी सांगितलं की विद्यार्थ्यांनी देखील जसं आपण मोबाईलमध्ये बघतो तसंच गुगल मध्ये जाऊन नक्की हे कारखाने कसले येणार आहेत, कशा पद्धतीचे येणार आहेत याची माहिती देखील आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. कारण याच्यातच तुमचं फ्युचर आहे. तुमच्या आई वडिलांना तुम्हाला मोठं झालेलं जर तुमच्या डोळ्यासमोर त्यांच्या डोळ्यासमोर जर बघता आलं तर तेवढं भाग्य दुसरं कुठचं असू शकत नाही. आणि म्हणून मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं समस्त भंडारी समाजाला देखील एक विनंती करायची की ज्यावेळी असे प्रकल्प येतात त्या आपण सगळ्यांनी पुढे येऊन या गोष्टीचं समर्थन केलं पाहिजे. आणि भंडारी समाजानं देखील एवढे मोठमोठे आयडॉल महाराष्ट्रामध्ये दिलेत, उद्योजक म्हणून दिलेत, कलाकार म्हणून दिलेले आहेत, या सगळ्याचा फायदा विद्यार्थ्यांनी करून घेतला पाहिजे. आज तर राजूनं मला या कार्यक्रमाला का बोलवलं खरंच कळलं नाही, कारण समाजाच्या कार्यक्रमालाच राजूनं मला निमंत्रण दिलं. पण मी त्याला देखील मनापासून धन्यवाद देतो की कुठंतरी समाजासाठी काम करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली आणि त्याची जाणीव ठेवून आज समाजानं मला या कार्यक्रमाला बोलवलं, त्याबद्दल मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. सगळ्या विद्यार्थ्यांना देखील मनापासून शुभेच्छा देतो. ज्यांच्या ज्यांच्या क्षेत्रामध्ये ज्यांना ज्यांना मोठं व्हायचं आहे त्यांना त्यांना मोठं होण्याच्या शुभेच्छा देतो. माझं क्षेत्र फक्त त्याला मला मोकळं सोडा, 25 वर्ष मोकळं सोडा, नंतर बघा कोण, बरोबर की नाही. पण हे देखील सांगतो, आज जाहीरपणाला सांगतो की माझ्या जागी माझ्यापेक्षा चांगलं काम करणारा एखादा कार्यकर्ता या रत्नागिरीमध्ये जर निर्माण झाला तर त्याचा प्रचार करायला देखील Uday Samant तयार आहे. एवढ्या ताकदीनं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आम्ही सगळे काम करतोय. आशिषजी, तुम्ही देखील उद्योग क्षेत्रामध्ये काम करताय, भोळेसाहेब तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये काम करताय, नवीनजी तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये काम करताय, ट्रॅफिक काम करणारा हा देखील भंडारी आहे, याचा देखील मला अभिमान आहे.
आणि दुसरं कसं ना, मी परवा एक मिटिंग घेतली, काही लोकांनी या विषयावर चर्चा केली, काही लोकांनी सांगितलं की इकडं वाईन शॉप आहे, तिकडं वाईन शॉप आहे, तिकडं वाईन शॉप आहे. मी परखड बोलणार आहे. आंबोलकर सगळ्या तुम्ही बोलवून घेता का वाईन शॉप मध्ये? स्वतःहून लोक येतात. त्याच्यामुळे वाईन शॉप मध्ये जायचं की नाही स्वतःहून ठरवायचं आहे. आंबोलकर साहेबांनी कुठं अट घातली की सालवी स्टॉप वरनं खाली येताना माझ्या दुकानात आल्याशिवाय जायचंच नाही, असं काही शासनानं अट घातलेली नाही. तरी देखील म्हणजे मला पूर्वी असं माहित होतं की रास्ता रोको कोण करायचे तर जॉर्ज फर्नांडिस करायचे, रास्ता रोको कोण करायचं तर वंदनीय बाळासाहेब ठाकरे करायचे. पण हल्ली रास्ता रोको रोज संध्याकाळी जास्त बुधवार रविवारी तुम्ही करता हे देखील मला कळायला लागलेलं आहे. आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात जास्त मोठा रास्ता रोको हा कदाचित श्रावण सुरू व्हायच्या अगोदर पहिल्या रविवारी असू शकतो, ही देखील भीती पोलिसांना निर्माण झाली आहे. पण मी आवर्जून सांगतो की ते देखील त्यांच्या धंद्याशी प्रामाणिक आहेत. आज भंडारी समाज ज्या ज्या क्षेत्रामध्ये हे ताडीमाडीमध्ये देखील प्रामाणिकपणानं काम करतोय आणि म्हणून मला असं वाटतं की विद्यार्थ्यांनी हा आदर्श घेतला पाहिजे की आपल्यातले अनेक लोक शिकून असेल, त्यांच्या क्षेत्रामध्ये मेहनत घेऊन असेल, हे फार मोठी दिग्गज व्यक्ती झालेले आहेत. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर घेऊन भविष्यामध्ये रत्नागिरीचं नाव आपण सगळ्यांनी उज्ज्वल करावं एवढीच विनंती करतो. मला या कार्यक्रमाला बोलवलं, माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि भविष्यात माझे विद्यार्थी रत्नागिरीचं नाव नक्की उज्ज्वल करतील आणि त्यांनी करावं आणि ती करण्याची ताकद तुम्हाला मिळावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.